स्वप्नील, अहो पुढे कुठे चालले? ए भाई, खालती ये, मोबाईल खालती ये.
प्रत्येक सोसायटीतला एक एक या.
फोडा फोडा फोडा. या या या.
सगळ्यांनी करा, सगळ्यांनी करा, असं थंब करा,
असं करा.
हा, दोन्ही हाताने. क्या बात है, क्या बात है.
सध्या कॉन्ट्रॅक्टर या जयवंत.
अरे बाबा, पावला तुझा नारळ. हॅलो, चांगला असतं ना. चल ना.
हा, आमदार साहेब, काय सांगाल, आज विकास कामाचं भूमिपूजन केलं आपण?
कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये मागील 4 ते 5 दिवसापासून जवळजवळ 19 करोडच्या विविध नागरी कामांचं भूमिपूजन झालेलं आहे. आजसुद्धा त्याचाच एक भाग म्हणून अनेक ठिकाणी भूमिपूजन पार पडलेले आहेत. आपण सुरुवातीला कल्याणमधील सर्व ट्रॅफिक पोलीस चौकी आहेत, त्यांना उन्हात कुठेतरी घटकाभर विश्रांतीसाठी थंड हवा भेटावी म्हणून कूलर दिलेले आहेत. त्यानंतर रौनक सिटी भागामध्ये ते पूर्ण परिसर जो सध्या फार मोठ्या प्रमाणात डेव्हलप होतो आहे, त्यांची मागणी होती की आमच्या भागामध्ये परिवहनची बस सेवा सुरू करण्यात यावी. त्या दृष्टीने आमचे सदस्य सुनील खारूक, परिवहन सदस्य जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, सुनील वायले सर्वांच्या प्रयत्नाने ही बस सेवा आजपासून सुरू झाली आणि त्याचासुद्धा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तसंच ही आधारवाडी जेलच्या इथं असलेली प्रमुख टाकी, जिथून ह्या पूर्ण पश्चिमच्या जवळजवळ अर्ध्या भागाला पाणी वितरित होतं, हे टाकीचे पाईप वगैरे आणि बाकी सर्व गोष्टींच्या वरचं लिकेज आहे, त्याच्यासाठी आपल्या मूलभूत सोयी सुविधा या निधीतून 60 लक्ष रुपये आपण त्या कामासाठी वितरित केलेले आहेत. त्याचासुद्धा आज भूमिपूजन इथं झालेलं आहे. तसंच तुम्हाला एक आनंदाची बातमी शहरवासियांना देण्यासाठी मी शेअर करतो की आजच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि युवा खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकून जो 50 करोडचा निधी दिला होता त्याची वर्क ऑर्डरसुद्धा सकाळी आपल्याला भेटलेली आहे. त्यामुळे तीही कामं लवकरात लवकर चालू होतील. अजून बरीचशी कामं आहेत, परंतु आता 3-3:30ला आचारसंहितेची शक्यता असल्यामुळे बाकी कामं जी आहेत त्याची वर्क ऑर्डर भेटली, ती कामं डायरेक्ट चालू करण्यात येते. आज फार समाधान वाटतं की कल्याण पश्चिम क्षेत्रामध्ये विविध विकास कामे करण्यात मला यश येत आहे. 100% कामं तर होऊ शकत नाही, कोणीही असलं तरी नाही होऊ शकत, परंतु जनतेच्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब यांच्या पाठीमागे लागून जो निधी आणलेला आहे तो सर्वांचं भूमिपूजन आज पार पडलेलं आहे.
कोणती कोणती रस्ते आणि कामे?
50 कोटी जो निधी आहे त्याच्यामधून बैल बाजार येथे सर्वोदय आठचा इथला DP रस्ता आहे, अहिल्याबाई चौकातला एक रस्ता आहे, त्याच्यानंतर आदेश्वर चौक ते पुढे जो काला तलावला रस्ता तो त्या रस्त्याचं काँक्रिटीकरण आहे. अटाली, गांधारी, रौनक सिटी, मोहने अशा विविध भागांमध्ये ते रस्ते विखुरलेले आहेत आणि त्याचा तो निधी 50 कोटीचा साहेबांनी दिला होता. 4 दिवसापूर्वी महापालिका आयुक्त माननीय इंदुराणी जाखड यांनी त्याची NOC दिली होती आणि आज त्याची OC आपल्याला, सॉरी, कामाची वर्क ऑर्डर आपल्याला भेटलेली आहे.